ही डोंगरावरची जी रेष दिसत आहे ती केरळ तमिळनाडू बॉर्डर आहे. त्याच बॉर्डरचा आधार घेऊन आम्ही इथपर्यंत आलो आहे. हे साऊथ इंडियातलं सर्वात नाही दुसऱ्या नंबरचं उंच पीक आहे. त्याचं नाव मला माहीत नाही.
काही असेल,
नाव काही
याचं नाव आहे एकलव्य पॉईंट.
1235 पॉईंट. <laughs> बरं. आणि
पण इथे आम्ही मुहूर्ताच्या एक तास अगोदरच पोहोचलोय, बरोबर 11 वाजून 35 मिनिटांनी.
लवकर बोल रे इथं.
हां, आणि इथे सर्व ढग आलेले दिसत आहेत आपल्याला. आधी संपूर्ण व्हॅली दिसत होती.
आपल्याला नाही, तुला.
तिथे कोविलूर गाव आहे आणि टॉप स्टेशन समोरच आहे. आणि ही प्रचंड खोल दरी.
आणि इथे आम्हाला एक वायपर दिसला होता जो आमच्या ढुंगणाला चावणार होता.
हां, इथे कामतच्या मागे नेहमीप्रमाणे एक सॉ स्केल्ड वायपर निघाला हिरव्या कलरचा.
सॉस केल्ड नाही, हिरवे कलर.
तिकडं.
तो सॉस केल्ड नाही, तो ग्रीन वायपर.
तिकडं
हां, इकडं
तिकडं त्याचा फोटो पण काढण्यात आला. आणि तो आहे मणी जो चॉकलेट खातोय. आणि इकडे आल्याबद्दल आम्हाला त्यांनी सर्वांना एक एक चॉकलेट दिली.
चॉकलेट खाण्यात बिझी आहे. एक ना दोन,
बरं, 2 3.5.
3.5. बाजूला अरे बंडू, हट जा मेरे रास्ते से.
आणि हा थांब ना, हा आहे मनोज, तो आहे गटार कौस्तुभ, अभिजित हो, स्वप्नील कामत आणि मी शैलेंद्र चव्हाण.
कपिल. हा हो काय.
आणि हे आहे जितेंद्र दत्तू उर्फ बंकापुरे.
नाक
तुझ्या चोटावर.
आणि ते
मागच्या वेळेस नाक पुसत होता आणि ते जे दिसत नाही ते.
ते बघा तिकडचे ढग.
हा, आणि तो जो दूर डोंगर दिसत आहे तिथे अखिलेश
अश्लीलेश आणि राजा बाबा.
आणि राजाबाबा बसलेले आहेत.
अश्लील चापील
ते काही कारणासाठी एकांतवास शोधत होते.
एकांत आणि वास.
अरे सुंदर दरी अचानक प्रकट झालेली आहे आपल्या समोर, ती बघा.
आपला नाही, तुझ्या.
हा ठीक आहे, मग ठीक. आणि मी काढणार आहे फोटो.